श्री अनिल पाटील प्रभारी मुख्यतः स्वच्छता अधिकारी आणि श्री मानसिंग पाटील व लिपिक सेवानिवृत्तीनिमित्त माननीय आयुक्त श्री सत्यम गांधी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. आज दिनांक 30/5/2025 रोजी सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाकडील मुख्य स्वच्छता अधिकारी श्री अनिल पाटील व कर विभागाकडील लिपिक श्री मानसिंग पाटील यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त माननीय सत्यम गांधी आयुक्त यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. श्री अनिल पाटील यांनी स्वच्छता निरीक्षक पदाबरोबर प्रभारी वरिष्ठ लिपिक निरीक्षक, मुख्य स्वच्छता अधिकारी पदावर कामकाज केले आहे. त्यांनी 35 वर्षे सेवा पूर्ण केली आहे. श्री मानसिंग पाटील यांचे वाळनेस ग्रामपंचायत लिपिक पदावर नियुक्ती, महापालिका कर, जकात, पाणी पुरवठा विभागाकडे वरिष्ठ लिपिक म्हणून तर सहाय्यक आयुक्त कुपवाड विभागाकडे देखील काम पाहिले आहे. 29 वर्षे सेवा पूर्ण केली आहे. अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, उपायुक्त स्मृती पाटील, वैभव साबळे, शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण, कार्यकारी अभियंता कुरणे अमर चव्हाण, सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला, नकुल जकाते, मालमत्ता अधीक्षक धनंजय हर्षद, सहाय्यक आयुक्त आस्थापन विनायक शिंदे आणि अग्निशामक अधिकारी व अन्य अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. मी Samyak Maharashtra न्यूजसाठी प्रमोद चिनके. अशाच नवीन नवीन बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.